हो, इथे जरा प्रॉब्लेम <laughs> सुरू आहे. ST अडकली आहे, काय झालंय नेमकं कळेना. STने आता चुकीच्या ठिकाणी त्याला ओव्हरटेकचा प्रयत्न केलाय. काय भयंकर प्रकार होता, कॅमेऱ्यात दिसला काय मला माहित नाही. रस्त्यावर ना आग होती रस्त्याच्या.
नमस्कार मित्र हो, welcome to my YouTube channel. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज तारीख आहे 1 जानेवारी 2025. आज नेमकं वर्षाच्या पहिल्या दिवशी मी निघालोय Kolhapur ला. मागच्या वेळी ना पावसाळ्यात मला फोंडाघाट तुम्हाला दाखवायचा होता. आता पावसाळा नाहीये पण फोंडाघाट आहे, तर पावसाळ्यातला फोंडाघाट मी तुम्हाला नंतर कधीतरी दाखवेन. मागच्या वेळी मी सगळं व्हिडिओ शूट करून फाईल्स काही मला म्हणजे मिस झाल्या होत्या, म्हणजे करप्ट झाल्या थोडक्यात, तर त्याच्यामुळे मला तो व्हिडिओ बनवता आला नव्हता. ऍक्च्युली जो सिक्वेन्स होता त्या सिक्वेन्स मधला पहिला व्हिडिओ होता अनस्कुरा घाट आणि त्याच दिवशीचा व्हिडिओ होता म्हणजे सेकंड पार्ट होता फोंडाघाट. पण आता बॅड लक, तो पावसाळ्यातला फोंडाघाट आपल्याला तो व्हिडिओ बनला नाही. सो मी आता जुलै नंतर डिसेंबर मध्ये चाललोय Kolhapur ला. काही कामानिमित्त ट्रिप आहे, कारची कामं आहेत त्याच्यामुळे जातोय. त्यामुळे बाकी अशा कुठल्या डेस्टिनेशनला मी जाणार नाहीये की तुम्हाला काय तिथे जाऊन खूप भारी दाखवेन, पण जाताना फोंडाघाट मात्र नक्की दाखवणार आहे. तर आता वाजलेत सकाळचे 8:15. देवगड सोडून मला एक 10-15 मिनिटं झालीत. तळे बाजार क्रॉस करून मी शिरगावच्या दिशेने चाललोय आणि साधारण 11 वाजेपर्यंत Kolhapur आत पोहोचेन असा अंदाज आहे. बघूया रस्ता साथ किती देतोय. रस्त्याची अवस्था मला ह्या 5-6 महिन्यात माहित नाहीये, चौकशी केली आहे, चांगला आहे म्हणतायत, पण आता ते कसं आहे शेवटी आपल्याला ते प्रत्यक्षात गेल्याशिवाय कळत नाही. तर चला बघूया फोंडाघाट. तसं बघायला गेलं ना, मी फार फोंड्याच्या बाजूने प्रवास केला नाहीये. म्हणजे जेवढ्या वेळा मी Kolhapur ला गेलो 90% करूळ घाटातनं गेलो असेल आणि उरलेलं 10% इकडून तिकडून, अनस्कुरा असेल, त्याच्यानंतर भुईबावडा असेल, पण मॅक्सिमम ट्रॅव्हलिंग माझं होतं ते करूळ घाटातनं होतं. करूळ घाट सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे, बराच काळ तो बंद आहे, त्याच्यामुळे हल्ली रिसेंटली 4-5 वेळा फोंडा घाटात नाही. पूर्वी मला ना फोंडा घाटातनं जायला कंटाळा यायचा, कारण तो वळणावळणाचा रस्ता संपायचाच नाही. पण आता 3-4 वेळा जाऊन थोडीशी सवय झाली आहे.
आणि हा रस्ता ना थोडासा सेनिक आहे, म्हणजे करूळ घाटातनं गेलेला फार रस्ता असा फार मजेशीर नाहीये. हा रस्ता खूप सेनिक आहे, फक्त एकच वळण वळण खूप आहेत. अगदी दाजीपूर राधानगरी संपेपर्यंत ना, राधानगरी कशाला, Kolhapur आत जाईपर्यंत ती वळणं संपत नाहीत, त्याच्यामुळे थोडा कंटाळा येतो. पण बघूया आता लागतोय किती वेळ. फोंड्याच्या जवळ पोहोचलोय, फोंडाघाट अगदी जवळ राहिलंय. आता मी कॅमेराचा अँगल चेंज करतोय, कारण तुम्ही मला बघून बघून कंटाळणार, त्याच्यामुळे कॅमेराचा अँगल चेंज करतो.
सो फोंड्यामध्ये एक ब्रेकफास्ट ब्रेक घेतला. ब्रेकफास्ट ॲक्च्युली काय तेवढा चांगला नव्हता, पण चहा चांगला मिळाला. आता दिवसाची सुरुवात चांगली झाली आहे. सूर्य ना अजूनही समोरच आहे, अजून सूर्य वर गेलेला नाही आहे. सो काय होतंय, व्हिडिओ क्वालिटी कॉम्प्रोमाइज होते. सो मी आता हा व्हिडिओ डायरेक्ट घाटात सुरू करतोय. ऑफिशियली फोंडाघाट सुरू झाला आहे. अधूनमधून छोटे छोटे खराब पॅचेस येत आहेत, अधूनमधून छोटे छोटे खराब पॅचेस येत आहेत. अदरवाईज रस्ता बरा आहे, वर किती कसा आहे माहीत नाही, पण खाली तरी रस्ता घाटात अजून तरी बरा आहे. सध्या सगळी वाहतूक आहे ना <clears throat> फोंडा घाटातनं सुरू आहे, त्याच्यामुळे अशा लॉंग व्हेकलच्या मागे बराच वेळ राहावं लागतं. त्यात रस्ता खराब आहे, जिथे ओव्हरटेकिंगचा स्कोप आहे तिथे रस्ता नेमका रस्ता खराब येतो किंवा समोरून गाडी येते. खूप लॉंग व्हेकल आहे हे समोर जे चालतंय ना. आता इथे आपण बघू शकतो हे टू व्हीलरवाले जाऊ शकतात. हा सुद्धा कसा रॉंग साईडने घुसला बघा टू व्हीलरवाला. हे खूप रिस्की आहे हा, तुम्ही एवढ्या मोठ्या व्हेकलच्या डाव्या बाजूने घुसू नाही शकत. एकतर त्याच्याकडे सेफ्टी काय नाही आहे. So this is the time I can move on.
तर बराच वेळ, जवळजवळ 10-15 मिनटं ह्या ट्रकच्या मागे मी अडखळलो होतो. घाटामधल्या ड्रायव्हिंगची ना ही मजा आहे. आपण बराच तुमचं ना इथली ड्रायव्हिंग, घाटामधली ड्रायव्हिंग, जर तुमच्यासमोर ट्रक किंवा बस असेल तर तुमचे पेशन्स इथे टेस्ट होतात. संधी मिळते ती योग्य आहे हे ओळखून आपण ओव्हरटेक करायचा असतो. घाटामध्ये तुमच्या संयमाला जास्त महत्त्व आहे. तुम्ही किती गाडी फास्ट चालवता याला अर्थ नाही, तुम्ही किती संयमाने गाडी चालवता हे फार महत्त्वाचं असतं. घाट रस्त्यांमध्ये एकच संधी मिळते आणि तिथून आपण त्या संधीचा फायदा उचलून ओव्हरटेक करायचा असतो. तर आता इथे अजून एक मजा आहे बघा, लागोपाठ दोन लॉंग व्हेकल आहेत, एकाने दुसऱ्याला ओव्हरटेक केलाय. ह्याच्या मागोमाग मी गाडी घालू शकलो असतो, पण हे रिस्की आहे, कारण ते लॉंग व्हेकल आहे, हे लॉंग व्हेकल आहे, समोरून गाडी आली तर अपघात होऊ शकतो. त्यामुळे एकाने गाडी घातली म्हणून आपण घालायची नसते, आपण आपल्या योग्य संधीची वाट बघायची. आता इथे हे बघा, ह्या लॉंग व्हेकलने काय प्रॉब्लेम होतो, हे जवळजवळ ना 70-80% रस्ता स्वतःच ऑक्युपाय करतात आणि आपल्याला पटकन घुसता येत नाही आहे. आता इथे जरी मोकळा रस्ता दिसला तरी समोरून गाडी आली बघा. घाटात ड्रायव्हिंग करायला ना खरंच मजा येते, फक्त रस्ता चांगला पाहिजे. हे बघा, ह्या संधीचा मी फायदा उचलतोय, समोरून गाडी येते पण ती लांब आहे अजून आणि मी ओव्हरटेक केला आहे. अजून एक लॉंग व्हेकल आहे पण तो एम्प्टी आहे, त्यामुळे बऱ्यापैकी स्पीडमध्ये चालला आहे. पण तरीसुद्धा मला ह्याच्या मागे थांबणं परवडणारं नाही, कारण कितीही फास्ट चालले ना तरी ह्यांच्या स्पीडला फार मर्यादा असतात. RJ राजस्थानचा आहे. त्या ट्रक ड्रायव्हरची कमाल असते ना, अख्खा देश फिरतात ते. अख्खा देश फिरताना मोठमोठ्या घाट रस्त्यातून हे चालत असताना कसला संयम लागत असेल. ह्यांचा जर्नी जसा माझा आता 2-4 तासात संपून जाणार आहे, तसं त्यांचा जर्नी 2-4 तासात संपणारा नसतो. 24 तास, 36 तास, 48 तास एवढा वेळ पेशन्स ठेवून एवढी लोडेड गाड्या रस्त्यांवर चालवायच्या हे काही सोपे काम नाही.
ऑलमोस्ट घाट संपत आलाय आणि आता ना व्ह्यूज इथे जरा अँगल मला चांगला मिळाला आहे. सूर्य माझ्या मागे आहे आणि इथून आता घाटाचं दर्शन फार छान होतंय. तर हा प्रवास असाच चालत राहणार आहे मित्रांनो. बघूया हा व्हिडिओ किती लेंदी बनतोय. फार लेंदी बनवण्याचा प्लॅन नाही आहे, थोडक्यात आटपायचं आहे. प्लॅन करून बनवलेला व्हिडिओ नव्हे हा व्हिडिओ.
कारण हा
जस्ट एक मी प्रवासाला निघालोय आणि त्या प्रवासाचा बनवायचा व्हिडिओ म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. तर फार लेंदी माझा अगदी डिटेल मी काय दाखवणार नाही आहे. घाट संपलाय हा, जवळजवळ मी आता अपहिलचा लास्ट टर्न आहे हा घेतोय. ट्राफिक मात्र बऱ्यापैकी आहे घाटात आणि मोठी मोठी लॉंग व्हेकल आणि अधूनमधून ना मध्येच रस्त्यांमध्ये खड्डे पडलेले आहेत. फोंडाघाट संपतोय आणि आपण Kolhapur मध्ये एंटर केलंय. इथून Kolhapur जिल्हा सुरू होतो. ही खिंड किती सुंदर आहे बघा. आणि आपण घाट माथ्यावर पोचलोय. हे आहे दाजीपूर. घाट चढल्या चढल्या दाजीपूर लागतं. इथून Kolhapur या रस्त्यामध्ये ना खूपच खड्डे आहेत, मोठे मोठे खड्डे आहेत आणि त्यात हे लॉंग व्हेकल्स, त्या मोठ्या मोठ्या चांगला थोडासा चांगला रस्ता आणि मध्येच खड्डे. ह्याच्यात होतं काय माहिती आहे, धड गाडी आपल्याला स्पीड मेंटेन करता येत नाही, कारण स्पीड घ्यायची भीती वाटते, मध्येच खड्डा येईल. आता इथे ह्याला ओव्हरटेक करा. लॉंग, हो इथे जरा प्रॉब्लेम <laughs> सुरू आहे. ST अडकली आहे, काय झालंय नेमकं कळेना, पण ते ट्रॅफिक जाम झालंय.
ST फसली आहे. STचा टायर रस्त्याच्या साईड पट्टीच्या खाली उतरला आणि त्याच्यामुळे ST फसली. आता सोबत हा ट्रकही फसला आहे आणि ह्या सगळ्याच्यामध्ये मी पण फसलो आहे. काय भयंकर प्रकार होता, कॅमेऱ्यात दिसला काय मला माहीत नाही. रस्त्यावर ना आग होती, रस्त्याच्या in the middle of road काहीतरी जळत होतं दोन ठिकाणी. मला दोन्ही वेळा सरप्राईज मिळालं, कारण ते ट्रकच्या खालून बाहेर पडलं आणि मला दिसलं. पण हे असले प्रकार रस्त्यावर का, काय झालं असेल नेमकं? काहीतरी जळत होतं. मी जरा माझी गाडी पुढे कुठेतरी थांबवून एकदा खालून बघून घेऊया. एक STने कदा चुकीच्या ठिकाणी त्याला ओव्हरटेकचा प्रयत्न केलाय. समोर ब्लाइंड स्पॉट आहे, पण आता काय ह्या STवाल्यांना एवढी सवय असते ना, ते घालतात बिंदास. ह्याला मला ओव्हरटेक केला पाहिजे लवकरात लवकर. इथे जरा गाडीने स्पीड पकडलाय, अगदी 80 मेंटेन होतोय. भीती काय माहितीये का, पटकन अचानक एवढे मोठे मोठे खड्डे येतात ना, सडन ब्रेकिंग, आणि नाईलाज झाला तर मग धडामधुडूम. त्याच्यापेक्षा लिमिटेड स्पीडमध्ये गेलेलं बरं. गुगल मॅप्स मला अजूनही 2 तास दाखवतोय Kolhapur, काय माहिती किती वेळ लागतो. ह्या रस्त्याच्या डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला ना साईड पट्टीच नाही आहे. चुकून जरी गाडी स्पीडमध्ये या व्हाईट लाईनच्या खाली गेली ना तर सरळ छोटी गाडी पलटी होऊ शकते. रिक्षा वगैरे तर 100% पलटी होणार. मगाशी ती बस अडकली होती ना, ती अशाच घळईत अडकली होती. साईड पट्टी इथे चांगली होणं गरजेचं आहे. आता कार मॅनेज होते म्हणा, पण अशी जर बोलेरो वगैरे आली ना एवढा लोड घेतलेली तर ती 100%. त्यामुळे ना ह्या रस्त्याने जेव्हा तुम्ही प्रवास करत असाल त्यावेळी ह्या गोष्टीची ना नक्की काळजी घ्या. आता हे बघा, STच्या बाजूने मी सहज निघालो, पण माझ्या डाव्या बाजूला साधारण एक अर्धा ते पाऊन एक इथे तर 1-1.5 फुटाची खोल घळई आहे. किती रिस्की आहे हे. ह्याच्यात दोन गोष्टी होऊ शकतात, एक म्हणजे गाडी पलटी होऊ शकते किंवा टायर फाटू शकतो डांबराच्या कडेला लागून. त्यामुळे ही काळजी इथे आवर्जून घ्या. तर आता आपण अशा ठिकाणी आहोत, इथून Kolhapur चा रस्ता वेगळा होतो आणि निपाणीचा रस्ता वेगळा होतो. तर मला हे सांगतोय निपाणी मार्गे जायला. बघूया, मी जरा इथे गाडी बाजूला लावून गुगलवर चेक करतो. सरळ निपाणी, लेफ्ट साईडला Kolhapur.
एक वॉटर ब्रेक आणि पुन्हा एकदा जरा रूट रिवाईज करतोय. सो नवीन रस्ता ट्राय करतोय. 52 किलोमीटर दाखवतोय इथून, 1 तास. कोल्हापूरच्या रस्त्याने गेलो ना, डिस्टन्स सेमच राहील, पण ना कोल्हापूरच्या ट्रॅफिकमध्ये मी फसण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे मी हा नवीन रस्ता ट्राय करतो. इथे माझी 10 मिनटं फुकट गेली आहेत खरी, पण एक नवीन रस्ता मी आता घेऊन इथून सरळ आदमापूर, आदमापूर मार्गे कागल आणि कागलनं वरनं सरळ हायवेने जाणार आहे. तर तो मगाशी मी म्हटलं ना, तो गाव होता मुद्दळ तिठा, मुद्दळ तिठा, बाजूला मुद्दळ गाव आहे. आणि आता आम्ही पोचलो आहे, आता मी पोचलो आहे. हे आदमापूर आहे. आदमापूर बाळूमामाच्या देवस्थानासाठी फार प्रसिद्ध असलेलं हे गाव. तर पहिल्यांदा आलो मी इथे. मंदिर इथे खरा एक ओव्हरब्रिज आहे, या ओव्हरब्रिजवरूनच मंदिर दिसलं. थोडंसं ट्रॅफिक मिळालं आहे, पण गाडी चालते. म्हणजे अगदी ते कोल्हापूरच्या तिकडे मिळतं तसं नाही आहे हे ट्रॅफिक. ह्या नवीन रस्त्याने थोडासा गोंधळ केला. ॲक्च्युली काय झालं, रस्त्याने गोंधळ नाही केला आहे, गोंधळ माझा झाला. गुगल मॅप्सने बरोबर दाखवलेला रस्ता, पण मध्येच एक कॉल आला आणि नेव्हिगेशनची स्क्रीन जाऊन कॉलची स्क्रीन आली आणि त्याच्यात मी एक 2 किलोमीटर, 2-2.5 किलोमीटर पुढे गेलो. फार वेळ नाही गेला आहे, पण नवीन रस्ता असल्यामुळे रस्ता सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे. तुम्ही कोल्हापूरसाठी जर कोल्हापूरचं ट्रॅफिक अवॉइड करून तुम्हाला जर डायरेक्ट हायवेला जायचं असेल ना, this is the way. Nipani फाट्यापासून निढोरी, म्हणजे आदमापूरच्या पुढे एक निधोरी म्हणून गाव आहे, तिथून हा लेफ्ट सरळ कागलकडे जातो आणि कागलला तुम्हाला NH 4ला जाऊन आपण ह्या रस्त्याने मिळतो. बघू आता किती, साधारण अर्धा तास अंतर दाखवते मला अगदी रेनोच्या सर्व्हिसपर्यंत, म्हणजे मला माझ्या गाडीची सर्व्हिसला जिथे द्यायची आहे तिथपर्यंत अजून मला जायला अर्धा तास लागेल. एक्झॅक्टली 12 वाजता मी तिथे पोहोचेन. आजचा प्रवास माझा ना तब्बल 4 तासांचा झाला आहे, 1 तास एक्स्ट्रा लागला आहे. काय होतं, सुरुवात जर उशिरा केली ना की सगळं पुढे खोळंबा होतो. कोल्हापूरला देवगडमधून येण्यासाठी लवकरच निघावं. मी एवढ्यात पोचून 1 तास झाला असता, मला अर्धा तास झाला असता, मी 11ला पोचलो पाहिजे होतं. किती सुंदर रस्ता आहे बघा, रस्त्याच्या दुतर्फा झाडं, आजूबाजूला शेती आणि मधून जाणारा हा सुंदर रस्ता. गाडी अगदी 80-90च्या स्पीडला इथे सहज चालते. फार ट्रॅफिकही नाही आहे, म्हणजे आपण डिस्टन्ससुद्धा फार कमी वेळेत कव्हर करू शकतो.
किती सुंदर रस्ता आहे बघा. निधोरीपासून जो सुरू झाला आहे हा अल्टिमेट रस्ता आहे Kolhapur साठी. आपण अगदी पुण्याला वगैरे जाण्यासाठी ना हा रस्ता 100% मी तुम्हाला रिकमेंड करेन की तुम्हाला जर Kolhapur चं ट्रॅफिक अवॉइड करून Kolhapur बायपास करून जर पुण्याला वगैरे जायचं असेल ना, फार कमी वेळात पोचेन तिथे. फायनली जवळजवळ 4.25 तास लागले मला आज इथे येण्यासाठी. माझी सर्व्हिस अपॉइंटमेंट होती सकाळी 9:30ची आणि मी पोचलो आहे 12:15ला. ठीक आहे, तर गाडी देऊन मला असंही निघायचं आहे आज. मी तर हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. पुन्हा भेटू AVS व्लॉगच्या भटकंती ह्या व्हिडिओ सिरीजमध्ये. तोपर्यंत बाय बाय.